नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मानवतेला उजळून टाकणारा धम्म ही दक्षिण आशियाची जगाला मौल्यवान भेट, पंतप्रधानांचं प्रतिपादन. इलेक्टॉनिक मतदान यंत्रांसंबंधी निवडणूक आयोगाची आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक. आधार आणि पॅन क्रमांक एकमेकांशी जोडण्यासाठी प्राप्तिकर विभागाची ई सुविधा सुरू. नरीमन पॉईंट ते कांदिवली या महत्वाकांक्षी कोस्टल रोडला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची अंतिम मंजुरी. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या अनिल कुमार तसंच ज्योतीची कांस्य पदकांची कमाई. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. अखिल जगाला शांती संदेश देऊन अवघ्या मानवतेला उजळून टाकणारा धम्म ही दक्षिण आशियाई प्रदेशाकडून जगाला मिळालेली सर्वात मौल्यवान भेट आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. श्रीलंकेत कोलंबो इथं सुरू असलेल्या वैशाख महोत्सवाला प्रमुख अतिथी म्हणून संबोधित करताना ते आज बोलत होते. श्रीलंकेनं बौद्ध वारशाचं जतन केल्याबद्दल त्यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. सम्यक संबुद्धांच्या भूमीतल्या 125 कोटी लोकांच्या शुभेच्छा माझ्यासोबत श्रीलंकेपर्यंत पोहोचल्या आहेत, असं सांगत पंतप्रधानांनी भारताच्या वतीनं सदिच्छा व्यक्त केल्या. वैशाख महोत्सवात सहभागी होताना पंतप्रधानांनी पारंपरिक पद्धतीनं दीपप्रज्वलन केलं. श्रीलंकेचे राष्ट्रपती मैत्रीपाल सिरिसेना आणि पंतप्रधान रानिल विक्रमसिंघेही यावेळी उपस्थित होते. सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी बौद्ध धर्मच मार्गदर्शन करेल, असा विश्वास विक्रमसिंघे यांनी व्यक्त केला. ईव्हीएम अर्थात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि निवडणूक सुधारणा याविषयी निवडणूक आयोगानं आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. सर्व राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांचे नेते या बैठकीत सहभागी होणार आहेत. देशातल्या सर्व राष्ट्रीय आणि 48 राज्यस्तरीय पक्षांच्या अध्यक्षांना आयोगानं यापूर्वी पत्र पाठवली असून त्यात ईव्हीएम आणि व्हीव्हीपीएटी अर्थात मतदान पुष्टीपत्रांबद्दलच्या परिस्थितीचा आढावाही घेतला होता.
आधार क्रमांकाला पॅन क्रमांकाशी संलग्न करणारी नवीन ई सुविधा प्राप्तिकर विभागानं सुरू केली आहे. विभागाच्या ई फायलिंग अर्थात ई भरणा संकेतस्थळाच्या मुख्य पानावर यासंबंधी लिंक तयार करण्यात आली असल्याची माहिती पत्रकात देण्यात आली आहे. यामुळे व्यक्तीचे हे दोन ओळख क्रमांक एकमेकांशी जोडणं सोपं होणार आहे. आधार आणि पॅनमधली जन्मतारीख तंतोतंत सारखी असण्याची जबाबदारी करदात्यांनी घ्यायची आहे, असं प्राप्तिकर विभागानं स्पष्ट केलं आहे. जम्मू काश्मीरच्या अर्निया क्षेत्रात आंतरराष्ट्रीय सीमेलगत गोळीबार करत पाकिस्ताननं आज पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. पाकनं या भागात बंदुका आणि तोफांच्या सहाय्यानं ही कारवाई केली. भारताच्या बाजूनं बीएसएफ अर्थात सीमा सुरक्षा दलानं या कारवाईला चोख प्रत्युत्तर दिलं. यात एक जवान जखमी झाला असल्याची माहिती बीएसएफनं दिली आहे. मुंबईतली वाहतूक समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या नरीमन पॉईंट ते कांदिवली या महत्वाकांक्षी कोस्टल रोड प्रकल्पाला काल केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची अंतिम मंजुरी मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून ही माहिती देत या निर्णयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पर्यावरण मंत्री अनिल दवे यांचे त्यांनी आभार मानले आहेत. या किनारी मार्गामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरची वाहतूक कोंडीची समस्या सुटेल आणि मुंबईकरांना वेगवान तसंच सुखकर प्रवासाचा नवीन पर्याय उपलब्ध होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. यापूर्वीच्या केंद्र तसंच राज्यातल्या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं 15 वर्ष या प्रकल्पाचं घोंगडं भिजत ठेवलं होतं. मात्र विद्यमान रालोआ सरकारनं केवळ 2 वर्षात हा प्रकल्प मार्गी लावला असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. 35.6 किलोमीटरचा हा मार्ग असून सुमारे 8,500 कोटी रुपयांचा खर्च या मार्गासाठी अपेक्षित आहे. नरीमन पॉईंट ते इथं असलेल्या मनोरा आमदार निवासापासून सुरू झालेला हा मार्ग कांदिवलीपर्यंत असणार आहे. या मार्गावरील NCPA तसंच ते नेपियन्सीपर्यंतचा मार्ग भूमिगत असणार आहे. दरम्यान किनारपट्टीवर सुरू असलेल्या आणि नव्यानं येणाऱ्या उद्योगांना मेरीटाईम बोर्डानं संपूर्ण सहकार्य करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मेरीटाईम बोर्डाची 72वी आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. हिंगोली इथं केंद्रीय उत्पादन शुल्क आणि विक्रीकर विभागाच्या वतीनं जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा या नव्या कर प्रणालीची सर्वसामान्यांना माहिती व्हावी यासाठी चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय उत्पादन शुल्क विभाग आणि विक्रीकर विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. जीएसटी विषयक विविध तरतुदी आणि त्याची उपयुक्तता याबद्दल दृकश्राव्य माध्यमातून उपस्थितांना माहिती देण्यात आली. जीएसटी ही अत्यंत सोपी आणि सुटसुटीत प्रक्रिया असून व्यापाऱ्यांनी या नव्या कर प्रणालीची भीती बाळगू नये असं आवाहन करत या प्रणालीमुळे काळा बाजार रोखण्यास मदत होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
देवऋषी नारद यांच्या जयंतीनिमित्त माध्यम जगतात कार्यरत असणाऱ्या पत्रकारांचा काल मुंबईत नारद सन्मान पुरस्कारानं गौरव करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहमहासचिव दत्तात्रेय होसबाळे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. साप्ताहिक विवेकचे माजी संपादक आणि ज्येष्ठ लेखक पत्रकार रमेश पतंगे, चिपळूण इथल्या दैनिक सागरचे कार्यरत असलेले ज्येष्ठ पत्रकार भालचंद्र दिवाडकर, दैनिक सहसंपादक अतुल जोशी, दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या वृत्तसंपादक ज्योती आंबेकर, इंडियन एक्सप्रेसच्या शुभांगी खापरे आणि टाइम्स ऑफ इंडियाचे छायाचित्रकार श्रीराम वेर्णेकर या पत्रकारांना यावेळी नारद सन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. समाचार, विचार आणि प्रचार हे पत्रकारितेचे तीन आयाम आहेत असं सांगत निष्पक्षपाती भूमिकेतून पत्रकारिता होणं आवश्यक असून तिला सामाजिक दायित्व हवंच असं मत होसबाळे यांनी व्यक्त केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त पुण्यात लोकशाही समंजस संवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याग्रह 90व्या स्मरणवर्ष विशेषांकाचं काल प्रकाशन करण्यात आलं. पुण्याचे उपमहापौर नवनाथ कांबळे यावेळी उपस्थित होते. माणसाच्या अस्मितेसाठी बाबासाहेबांनी अनेक लढाया लढल्या. त्यांच्या साहित्यातून तरुण पिढीनं प्रेरणा घेणं गरजेचं असून सर्वव्यापी असलेले आंबेडकर व्यापक पद्धतीनं उलगडण्याची आवश्यकता आहे असं मत कांबळे यांनी व्यक्त केलं. महाडच्या सत्याग्रहाला 90 वर्ष पूर्ण होताना त्याचं स्मरण करून देणारा हा अंक आहे. चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि मनुस्मृतीची होळी या निमित्तानं पुन्हा एकदा समजून घ्यायला मिळणार आहे असंही कांबळे म्हणाले. पुण्याचं विभागीय माहिती कार्यालय, लोकशाही समंजस संवाद आणि डेमोक्रॅटिक पब्लिकेशन नेटवर्कच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात ठिकठिकाणी विखुरलेला कोळी समाज आता एकसंघ होत असून या समाजाचे प्रश्न आता संघटितपणे समोर येत आहेत. त्यामुळे सरकारनं कोळी समाजाचे प्रश्न आता लवकर सोडवावेत अशी अपेक्षा कोळी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंत तरे यांनी व्यक्त केली. सांगली जिल्ह्यात पलूस इथं कोळी महोत्सवात ते बोलत होते. महोत्सवाचं अध्यक्षस्थान माजी मंत्री डॉ. पतंगराव कदम यांनी भूषवलं, तर खासदार संजय पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. महादेव कोळी समाजाचे दाखले मिळत नसल्यानं नोकऱ्या आणि शैक्षणिक सवलतींबाबत त्या समाजाला अडचणी येतात, त्यावर उपाय करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. धुळ्याचे शहीद बटू कंवर यांना या कार्यक्रमात महर्षी वाल्मिकी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यांच्या वतीनं नातेवाईकांनी पुरस्कार स्वीकारला. महोत्सवाच्या शेवटी कोळी गीतं सादर करण्यात आली.
वाशिम जिल्ह्यातल्या मांगुळ झनक इथल्या सिद्धार्थ लेमाडे या शेतकऱ्यानं पॉली हाऊसच्या माध्यमातून गुलाब शेती फुलवली आहे. लेमाडे यांनी आपल्या 10 गुंठे शेतीमध्ये पॉली हाऊस उभारून डच जातीच्या 8000 गुलाबांची रोपं सर पद्धतीनं लावली. त्यात सेंद्रिय खताचा उपयोग करून ठिबक सिंचनाखाली गुलाब शेती फुलवली. कृषी खात्याकडून लेमाडे यांनी 50% अनुदानावर पॉली हाऊस आणि पॅकिंग हाऊस घेत गुलाब शेती यशस्वी केली आहे.
सुरुवातीला अर्थसहाय्य जिल्हा मध्यवर्ती बँकेने 9,23,000 दिले. कृषी विभागाचे त्यात 50% अनुदान 4,72,000 मिळाले. यामध्ये डच गुलाबाचे 8,000 रोपं लावली. आम्हाला दररोज यापासून 600 फुले मिळतात. या एका फुलाच्या बाजारात 4 रुपये भावाप्रमाणे दररोज आमचे 30 बंडल निघतात. हे 30 बंडल आम्ही अकोल्याच्या बाजारपेठेत पाठवतो. यापासून आम्हाला महिन्याला 72,000 रुपये मिळाले. 3 महिन्याचे उत्पन्न आम्हाला 2,16,000 झाले. आज रोजी 3 महिन्याचा याला 50,000 रुपये खर्च अपेक्षित आहे.
दर्जेदार फुलांमुळे रिसोड, वाशिम आणि अकोला इथल्या बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुलाबांना मागणी आहे. ज्येष्ठ चित्रकार दामोदर ग पुजारे यांच्या प्लेटोग्राफ या अभिनव माध्यमातून साकारलेल्या चित्रकृतींचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात सुरू आहे. आपल्या 60 वर्षांच्या प्रदीर्घ चित्रप्रवासात पुजारे यांनी रंगीत स्केच आणि रेखाचित्रातून समुद्र आणि समुद्रतीरातील विविध रंगछटा साकारले आहेत. मुंबई महानगराचीही अनेक वैशिष्ट्ये त्यांनी रेखाटली आहेत. प्लेटोग्राफ या अत्याधुनिक माध्यमात लिथोग्राफप्रमाणेच प्रतिमा कागदावर हस्तांतरित करण्यात येते. येत्या 15 मे पर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. नवी दिल्लीत सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत काल दुसऱ्या दिवशी भारतानं 2 पदकांची कमाई केली. अनिल कुमारनं ग्रीको रोमन प्रकारात 85 किलो वजनी गटात तर ज्योतीनं 75 किलोग्रॅम वजनी गटात कांस्य पदक पटकावलं. या विजयामुळे भारताची एकूण पदक संख्या आता 3 झाली आहे. हवामान. येत्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा राहील असा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मानवतेला उजळून टाकणारा धम्म ही दक्षिण आशियाची जगाला मौल्यवान भेट, पंतप्रधानांचं प्रतिपादन. इलेक्टॉनिक मतदान यंत्रांसंबंधी निवडणूक आयोगाची आज नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक.
आधार आणि पॅन क्रमांक एकमेकांशी जोडण्यासाठी प्राप्तिकर विभागाची ई सुविधा सुरू. नरीमन पॉईंट ते कांदिवली या महत्वाकांक्षी कोस्टल रोडला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची अंतिम मंजुरी. आणि नवी दिल्लीत सुरू असलेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या अनिल कुमार तसंच ज्योतीची कांस्य पदकांची कमाई. आपलं पुन्हा भेटूया 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.